मी काय करू त्याला? मी आताच पोलीस स्टेशन जाऊन आली. तुम्ही काय मला एवढं बोलू राहे? तुमच्या भावाला बोला, मला नका बोलू. घेणे द्यायचं आमच्या डोक्यात आमची किती इज्जत गेली.
ए अगं फोन ठेवून दे ग आता.
हम्म, ठेवला.
काय म्हणत होती माझी बहीण?
तुमची बहीण म्हणा तुम्हाला सांभाळता नाही आलं का आणि असं न तसं आणि मी म्हणले तिथंच कॉलेजचा कोणता म- मित्र होता का कोण होता काय माहिती, त्याच्या संग गेली पळून ती. आम्हाला तर काय माहिती नाही, आम्ही मस्त प्रयत्न केला.
ती सारखी मला फोन करून राहिली, पण मी ना डायरेक्ट सायलेंट मोडला लावून दिलाय माहिती का?
तुमची बहीण लय त- फनफना करीत होती, लय बोलत होती मला.
ते जाऊ दे आता, पोलीस यायला आपण कंप्लेंट देऊन आलोय.
हा.
आता घरी जाऊ लई टेन्शन घेण्यात माझ्या नाही.
हम्म. मग काय, चला बाई
माहीत चूक झाली का माझ्या बाचीला मी इथं घेऊन आलो शिकायला.
काय घेऊन आले?
काय रे?
ती दीदी ना रडती पाठव आमच्या दाराला.
हा. आपल्या आपल्या पाठीमागच्या दाराला.
हे बाई.
गंगा रडती का? हे चाल बरं पटक्यान चाल बरं पट-
चला बरं.
या बघा इथं दीदी आहे.
माऊली तू रडू नको ना.
माऊली तू नको रडू.
चल.
ती रडू राहिली म्हणून रडू राहिली का काय ग? हाय गंगा, काय झालं? ए बाई ग, का काहीच बोला ना.
काय झालंय?
ए गंगे, काय झालं तुला?
मामी मला माफ करा.
आता काय झालं? तू तर पळून गेली ती गोंड्या संग.
गोंड्याने मला धोका दिला.
मी तुला तर म्हणत होतो तो तो दिसता तेवढा सोपा नाही.
तुला धोका कस काय दिला?
त्याने माझे दागिने घेतले आणि पळून गेला.
अरे बापरे.
तो एवढा सोपा नाही.
तुला चाक्कल नाही. तुला इथं तुझ्या कशाला पाठवलं होतं माझ्या इथं?
शिकायला.
मग तू शाळा शिकायची सोडून त्याच्या संग पळून गेली, लग्न केलंय खुशाल.
तुझं शिकायचं वय होतं ना का लग्नाचं वय होतं? तुला लय धनसळ भरला लग्नासारखं
तुला त्या गोंड्याचाच पुळकाले आला होता, गोंड्या गोंड्या.
काय हम्म, आता घे गोंडिया.
हं?
त्याने माझे दागिने घेतला आणि म्हणे आम्ही ना याचे पैसे आणतो आणि आपण लांब जाऊन घर घेऊन राहू.
त्याने तुला चांगलं उल्लू बनवलं, गेला पळाला दागिने घेऊन.
सकाळपासून गेला आणि संध्याकाळ होत आले, अजून नाही आला.
तुला माणूस ओळखता येत नाही का? त्या थोबडावरच लिहिलं होतो कसाय मग कुशाल त्याच्या मागं पळून गेली.
आता काय करू मामे मी?
काय करू म्हणजे?
आता बस
चाल घरी, कोणाच्या माग लागती.
चल आता तू ते मम्मी पप्पा लय चिडले, सगळी इज्जत गेली आमची.
तू पळून गेल्यामुळे ना तुझ्या आईने आम्हाला किती शिव्या घातल्या माहिती का?
माहिती का? तू यायचाच फोन होता इतक्यात, शिव्या देत होती माहिती का तुझ्या किती मला.
मम्मी.
आता न तुला आहे ना मी इथं माघारी नाही ठेवणार. तू आता ना तुझ्या मम्मीकडे जायचं, मला काहीच माहित नाही इथं मला नाहीच ठेवायचं
तू पहिले ना ते कपडे आता घरात चाल, कपडे बदल.
हा.
हिला नेऊन घाले तुम्ही हिच्या हिच्या घरी.
चल आता हिला पहिले नेऊन घाला बाबा, हे लोकांचा त्रास आपल्या काय डोक्याला ताण द्यायला.
तेच ना.
नको बाय, काय झालं गेलं तिची वा मम्मी परत तोंड काढून नाही देणार आपल्या चल आता पहिले कपडे बदल.
तेच ना.